जय हिंद, नमस्कार. मी Aam_adami_partyचा सोलापूर जिल्हा अध्यक्ष एम पाटील. आज करमाळा तालुक्यामध्ये पोत्रे आणि निलज ग्रुप ग्रामपंचायत आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून करमाळा तालुका हा नेहमीच महत्त्वाचा ठरलेला आहे आणि त्याच्यामध्ये आज करमाळा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात Aam_adami_partyचा पहिला सरपंच म्हणून पोत्रे आणि निलज ह्या ग्रुप ग्रामपंचायतीचे सुशिक्षित एक्झिक्युटेड असे अंकुशरावजी शिंदे हे आमचे Aam_adami_partyचे अतिशय धडाडीचे एक काम करणारे नेतृत्व आहे आणि त्यांची करमाळा तालुक्यामध्ये ह्या पोत्रे आणि निलज या गावामध्ये तिथं असला असणाऱ्या सर्व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच असतील आणि या तालुक्यातल्या नेते मंडळींनी सर्वांनी मिळून विचार केला आणि गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अंकुशरावजी शिंदे साहेबांना त्या ठिकाणी कुणीही विरोध न करता एक सुशिक्षित, हुशार, एक्झिक्युटेड आणि गावाच्या प्रगतीच्या हिशोबानं त्यांची सरपंचपदी निवड केली. ते आम्हाला खात्री आहे Aam_adami_partyचं दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल साहेबांच्या बरोबर सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे दिल्लीमध्ये आणि या ठिकाणी सुद्धा त्याच धर्तीवर काम करतील. प्रथमतः आम्हाला करमाळा तालुक्यामध्ये आरोग्याचा विषय त्यांचा आवडता विषय आहे. गोरगरिबाच्या आरोग्याकरता ते अतिशय चांगलं काम करणार आहेत दिल्लीच्या धर्तीवरच. या ठिकाणी शिक्षणाचा अभाव आहे, शिक्षणाकरता ते स्वतः लक्ष घालून या ठिकाणी शिक्षणाचं गोरगरीब जनतेला कसं शिक्षण मिळेल त्याचं या ठिकाणी ते काम करणार आहेत. दिल्लीमध्ये केजरीवाल सरकारनं गोरगरीब जनतेला सातशे लिटरपर्यंत पाणी मोफत दिलेलं आहे. त्या धर्तीवर पाण्याचाही या ठिकाणी ते प्रश्न सोडवणार आहेत. दुसरा विषय, दिल्लीमध्ये आपण पाहतोय, दिल्लीमध्ये महाराष्ट्रात आणि दिल्लीमध्ये एवढी मोठी तफावत आहे.
ला ह्याच्या आपल्या लाईट बिलाच्या संदर्भातलं जर बोलायचं झालं, इलेक्ट्रिसिटीमध्ये दिल्लीमध्ये केजरीवाल सरकारनं गोरगरीब जनतेला दोनशे युनिटपर्यंत लाईट मोफत केलेले आहे. आणि त्या धर्तीवर आज सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळे तालुक्यामध्ये निलज आणि पोत्रे या ग्रामपंचायतीपासून आमचे <clears throat> नवनिर्वाचित सरपंच अंकुशरावजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाची करमाळा तालुक्यात आणि या ग्रामपंचायतीपासून आम्ही सुरुवात केलेली आहे.
सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आप पक्षाच्या किती ग्रामपंचायतीवर वर्चस्व आहे?
ग्रामपंचायत आमचं सोलापूरमध्ये गुंजेगावला आहे, हत्तूरला आहे. आज आपण ज्या ग्रामपंचायती चर्चा करतोय ती आहे, वडकबाळला आहे. एक चार पाच ग्रामपंचायतीवर आमचं वर्चस्व आहे.
अं, सरपंच सरपंचासहित आणि परं- परंतु जे सदस्य असतील असे सदस्य म्हणजे स्वतंत्रपणे सदस्य अं, म्हणजे सत्ता नसून सदस्य आलेले आहेत, असे एकूण किती असतील?
एकूण आमचे पंधरा वीस सदस्य आहेत, जास्तच आहेत.
बरं.
सरपंच मात्र आमचा पहिलाच.
बरं.
प्रवेश, बरोबर, सुरुवात.
चंचू प्रवेश आम्ही करमाळा तालुक्यातून केलेला आहे. मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं, करमाळा हा तालुका नेहमीच सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातला अग्रण्य भाग राहिलेला आहे, केंद्रबिंदू आहे.
केंद्रबिंदू.
आणि अशा असणाऱ्या तालुक्यामध्ये इथल्या असणाऱ्या जनतेनं Aam_adami_partyवर विश्वास टाकलेला आहे आणि सुशिक्षित एक सरपंच पहिल्यांदाच मिळतोय. आणि निश्चितपणानं तालुक्यातल्या जनतेचा आणि त्या गावाचा विकासाच्या दृष्टिकोनातून आमचे शिंदे साहेब काम करतील ही मला खात्री आहे.
अं, आता सोलापूर जिल्ह्यामध्ये Aam_adami_partyचं जर काम बघितलं तर तेवढं म्हणजे वेगानं होत नाहीये. अं, शहर म्हटलं तर शहरामध्ये बऱ्यापैकी आहे, परंतु जिल्ह्यामध्ये त्या प्रमाणात त्याचं काम दिसून येत नाही. काय कारण सांगाल?
हा निश्चितपणानं ग्रामीण भाग आपला आहे. ग्रामीण भागामध्ये जनता जी आहे साखर कारखान्याशी जोडले गेलेले आहे, सुतगिरणीशी जोडले गेलेले आहे, बँकेशी लोक जोडले गेलेले आहेत. त्याच्यामुळं लोकांना समजून सांगणं, लोकांपर्यंत जाण्याचं काम आम्ही करतोय, पण लोकांना हळूहळू ती पचनी पडायला लागलंय. त्याचंच उदाहरण म्हणजे पोत्रे आणि निलज ग्रुप ग्रामपंचायत.
आता देशामध्ये देशामधल्या आपच्या राजकारणाचा जर विचार केला गेला तर दिल्लीमध्ये दोनदा सरकार स्थापन केलं गेलं, त्याचप्रमाणे पंजाबमध्ये एक हाती सत्ता घेतली गेली आणि त्यानंतर आता गुजरातमध्येही काही आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मग महाराष्ट्रामध्ये आपली आता येणाऱ्या विधानसभेमध्ये कशी तयारी असेल किंवा इथं कशा प्रकारे आपले आमदार किती येतील निवडून, काय अंदाज काय?
शंभर टक्के दिल्लीमध्ये तिसऱ्यांदा आम्ही आमचा तिथं त्या ठिकाणी अरविंदजी केजरीवाल साहेबांच्या रूपानं मुख्यमंत्री आहेत.
पंजाबमध्ये भगवंतजी मान साहेब एकशे सतरा सीटापैकी त्र्याण्णव सीटा त्या ठिकाणी विधानसभेचे आमच्या आहेत, तिथेही आमचं सरकार आहे. गुजरातमध्ये आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढलो, त्या ठिकाणी सहा आमदार आहेत आमचे, गोव्याला दोन आमदार आहेत आमचे. आणि महाराष्ट्रामध्ये निश्चितपणानं आम्ही चांगलं या ठिकाणी आम्हाला Aam_adami_party करता चांगला रिझल्ट मिळेल एवढं निश्चित मी आपल्याला सांगू इच्छितो.
देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी Aam_adami_partyचे आमदार निवडून येत आहेत, म्हणजे ह्या विजयाचा पॅटर्न नेमका काय काय सांगाल?
केजरीवाल साहेब हेच तो पॅटर्न आहे. भ्रष्टाचार समूळ नष्ट करणे, गोरगरीब जनतेच्या मुलाला न्याय हक्क मिळवून देणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं जे संविधान आहे त्या संविधानाप्रमाणे केजरीवाल साहेब चालतात. कलेक्टरचा मुलगा आणि एका शिपायाचा मुलगा दिल्लीमध्ये एकाच बेंचवर बसून शिक्षण घेतात. त्या ठिकाणी श्रीमंताची घरातली लक्ष्मी असो, मायमाऊली किंवा गरिबाची असो, एस टी मध्ये दोघीलाही समान त्या ठिकाणी वागणूक मिळते. त्या ठिकाणी गरीब असो श्रीमंत असो, दोन युनिटच्या दोनशे युनिटच्या आत जर बिल असेल, गरीबाचा श्रीमंत सुद्धा त्या ठिकाणी माफ आहे. दिल्लीमध्ये एक रुपयापासून पंधरा लाख रुपयेपर्यंत जर आरोग्याच्या विषयामध्ये खर्च आला, दिल्लीमध्ये मोहल्ला क्लिनिक आहेत आमच्या Aam_adami_partyचे, आणि तिथं चाळीस रुपये भरायचे, पूर्ण आपलं निदान होतं. आणि तुमचं निदान बघून त्या ठिकाणी तुम्हाला हॉस्पिटलची चिठ्ठी, तिथं आमचा एम डी डॉक्टर पहिल्यांदा एम बी बी एस बघतो, पुन्हा एम डी बघतो, आणि तुमच्या आजाराचं स्वरूप पाहून त्या ठिकाणी तुम्हाला चिठ्ठी दिली जाते. दिल्लीमध्ये खाजगी हॉस्पिटलपेक्षा शासनाच्या हॉस्पिटल आणि त्या ठिकाणच्या असलेल्या मशिनरी एवढ्या चांगल्या आहेत, त्यामुळं त्या ठिकाणी लोकाला, गरीब माणसाला पदरचे पैसे भरायची पाळी येत नाही. शंभर रुपये पासून पंधरा लाख रुपयेपर्यंत जर खर्च आला दवाखान्याचा, तर त्या ठिकाणी Aam_adami_party सरकार, केजरीवाल सरकार तिथं करतात.
दिल्लीमधल्या काही मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोपही करण्यात आले, त्यांना मध्यंतरी म्हणजे मोठा गदारोळ माजला गेला होता, त्यांचे राजीनामे किंवा इतर काही गोष्टींची सुद्धा मागणी करण्यात आली होती, काय सांगाल?
साहेब, सत्तर सत्तर हजार कोटी रुपये जे ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांना आत नाही, पंचवीस लाखाचा ज्याच्यावर आरोप आहे त्याला आत टाकताय. मग ही जनतेनं आता यात विचार करण्याची वेळ आलेली आहे. अनेक असे मंत्री महोदय आहेत, आपण बघतोय त्यांच्यावर कितीतर मोठे आरोप आहेत, कितीतर उद्योगपती पैसे घेऊन देशातून पळून गेले, गोरगरीब जनतेचा पैसा आहे आणि त्याची लूट चाललेली आहे, ती न थांबवता मनीष सिसोदियासारखा व्यक्ती, दिल्लीचा शिक्षण मंत्री, त्यांचं मॉडेल पाहण्यासाठी अमेरिकेचे लोक येतात आणि तुम्ही तशा माणसाला त्याची लोकप्रियता वाढत चालली म्हणून त्याला उचलता, त्याच्यावर खोटा आरोप करता. अहो, त्या अल्कोहोल विषयी त्या माणसाचा काहीच संबंध नाही आणि त्याच्यामध्ये त्याच्यावर आरोप करून त्या माणसाला तुम्ही आत टाकता. कोर्टानं ताशेरे वळलेत, कुठलाही पुरावा नसताना तुम्ही. पण इथं आपण पाहतोय हुकुमशाही चालू आहे आणि हुकुमशाही पद्धतीनं Aam_adami_partyचे मंत्री त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या
सुरुवातीला करमाळा तालुक्यामध्ये Aam_adami_partyचं ॲडव्होकेट सविता शिंदे हे काम करत होत्या, परंतु आता त्या म्हणजे काही कारणास्तव थांबले गेलेले आहेत.
होय
मग काय सांगा, म्हणजे हे प्लस मधलं आता मायनस मध्ये कुठंतरी आलंय किंवा काय कारण सांगाल, किंवा नाराज होत्या का काय आता म्हणजे काम ते करत नाही?
नाही, सविताताई शिंदे ह्यांचा आणि आमचं विचार एकच आहेत. त्या एका विचारानं प्रेरित होऊन ते काम करतात, त्यांचे आमचे विचार एकच आहेत आणि त्याने आम्ही असं वेगळा आहोत असा काही विषय नाही. ते सुद्धा कुठल्या पक्षाचं म्हणून काही काम करत नाहीत. Aam_adami पक्ष हा त्यांचा आवडीचा पक्ष आहे.
येणाऱ्या विधानसभेला सोलापूर जिल्ह्यामध्ये Aam_adami_partyची काय भूमिका असेल?
शंभर टक्के आम्ही ग्रामपंचायत पासून, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, सर्व इलेक्शनला आम्ही Aam_adami_partyचे आमचे उमेदवार घेऊन आम्ही समोर जाणार आहे, जनतेमध्ये जाणार आहोत.
आपल्याला पसंती मिळेल विधानसभेला?
शंभर टक्के लोक ह्या लोकाला त्रस्त झालेले आहेत. कुठल्याही पक्षाचा आमदार निवडून आला, त्याच्यावर कुठले तर आरोप झाले आणि तो एका विशिष्ट पक्षामध्ये गेला, त्या पक्षात गेला की त्याची चौकशी थांबती, त्याच्या पाठीमागचा सशेमिरा थांबतो.
लोकसभेचं कसं नियोजन आहे?
लोकसभेला आम्ही निश्चितपणानं लोकसभेला आम्ही आता आमचं एक एकवीस पक्षाचं आम्ही एकत्र विचार चाललेत, त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी योग्य वाटेल त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणानं आमचे उमेदवार उभा करणार.
आता आपण सरपंच पोथरे ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून निवडून आलेला आहात.
बरोबर.
पाटील गटाकडून आपण निवडणूक लढवली होती.
सरपंचासाठी आम्हाला पाटील गटाकडनंच आम्ही पहिल्यापासून काम करतो आहे. ग्रामपंचायतला आम्ही पाटील गटाकडनंच निवडणूक लढवली आणि आता सरपंचाच्या निवडीच्या वेळी निवडणूक झालीच नाही, ही सर्वानुमते निवड झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही गटाचं किंवा असं काही अस्तित्व न बघता सर्व गटांनी पाठिंबा एकत्र दिलेला असल्यामुळं माझी निवड ही सर्वानुमते झालेली आहे आणि गावांनी आणि सर्व गटाच्या कार्यकर्त्यांनी आमच्या गावातल्या सर्वांनी विचार करून एकत्रितपणे सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे.
आता जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की सरपंच हे Aam_adami_partyचे आहेत, मग नेमकं आता इथं पाटील गटाचे सरपंच म्हणायचं का Aam_adami_partyचं?
आपण तालुका लेवलला गटाचा विचार केला तर मी नारायणाबा गटाबरोबर आहे आणि पक्षीय लेवलला जिल्हा लेवलला किंवा राज्य लेवलला किंवा नॅशनल लेवलला विचार केला तर मी Aam_adami_partyचंच काम करतो आहे. त्यामुळे Aam_adami_partyचा सरपंच म्हणायला मला काही वावगं वाटत नाही.
आपलं काय म्हणजे पुढचं विजन काय असेल गा गावासाठी?
गावात मला गावामध्ये खूप प्रश्न आहेत की जे पूर्वीपासून प्रलंबित आहेत. त्या त्यापैकी पाणी गावामध्ये पिण्याचं पाणी प्रत्येक वाडी वस्तीवर मिळत नाही. त्यानंतर त्या पाण्याला ते जे पिण्याचं पाणी आहे त्याचं वर्षभर मिळत नाही, कधी कधी टँकर लावावे लागतात. तर टँकरमुक्त गाव करायचं आहे, प्रत्येकाला पाणी वर्षभर मिळेल असं नियोजन करायचं आहे. त्याच्यानंतर रस्त्यांचं आमच्याकडे फार दुरावस्था झालेली आहे. पाटबंधारे खात्याच्या कॅनॉलच्या कडेने सर्व वस्त्या प्रसार सर्व वस्त्यांचं राहण्याचं लोकांचं ठिकाणं झालेली आहेत आणि तो कॅनॉलचा रस्ता जो आहे तो कॅनॉल इरिगेशनच्या ताब्यात आहे आणि म्हणून ग्रामपंचायतीला करता येत नाही आणि ग्रामपंचायतीला ताबा नसल्यामुळं ते करत नाही आणि इरिगेशनही त्याला पैसे टाकत नाही. अशा अवस्थेमध्ये काही रस्त्यांची कामं आमची रखडलेली, तर त्याच्यामध्ये इरिगेशनकडून आणि ग्रामपंचायतीकडनं दोघांचं कॉम्प्रोमाइज कसं करून ते रस्ते करता येतील हे बघून ते रस्ते सगळे करायचे आहेत. त्यानंतर आरोग्य सुविधा वाढवायच्या आहेत. त्यानंतर याच्यामध्ये काही मला केजरीवाल पॅटर्न राबवायचा माझा प्रयत्न राहील की केजरीवाल साहेबांनी जे दिल्लीमध्ये किंवा पंजाबमध्ये ज्या गोष्टी केलेल्या आहेत की जे शे ज्या ग्रामस्थांना किंवा आपल्या जनतेला प्रत्यक्ष तहसीलदार ऑफिसमध्ये जाऊन हेलपाटे घालावे लागतात, तिथं काही चिरीमिरी देऊन काही कागदपत्र काढायला लागतात. माझा प्रयत्न असा आहे की हे सगळ्या गोष्टी त्या केजरीवाल साहेबांनी जशा केल्या तशा गावातच आपल्या उपलब्ध करून कशा देता येतील, लोकांना तहसीलदार ऑफिसपर्यंत ते सगळे हेलपाटे घालायचे कमी कसे करता येतील याच्या याचा प्रयत्न करणार आहे मी.
अं, आता काही दिवसां म्हणजे जी आपली निवड झाली त्या निवडीच्या वेळेस सुद्धा असं बोललं जात होतं की तिथले जे तुमचे ग्रामपंचायत सदस्य जाधव आहेत ते नाराज होते सरपंच पदाबाबत, काय नेमकं त्याविषयी काय सांगा?
ॲक्च्युली हा जो आमचा सरपंचाचा निवड होणार होती त्याच्यामध्ये जाधव हे बागल गटाचे होते आणि त्यांचं ॲक्च्युली आमचं जे ठरलं होतं सुरुवातीला बागल आणि पाटील गटाची युती झाली होती. त्या युतीप्रमाणे अडीच वर्ष बागल गटाला द्यायची होती, अडीच वर्ष पाटील गटाचे होते. त्याप्रमाणे चिठ्ठी टाकण्यात आली आणि त्या चिठ्ठीप्रमाणे ती चिठ्ठी बागल गटाची निघाली. आम्ही इमानदारीने त्यांना अडीच वर्षे दिली होती. अडीच वर्ष संपल्यानंतर आम्ही आमचा दावा केला की आता पाटील गटाचे अडीच वर्षे द्या. त्याच्यामध्ये त्या गटाने असा आग्रह धरला की त्यांनी त्यांच्या दोन माणसांना ते आणि सव्वा सव्वा वर्षाचं जे टर्म दिली होती त्यापैकी धनंजय जिंजाडे यांना सव्वा वर्ष होणार होतं, पण त्यांचा अडीच वर्षापर्यंत त्यांचाच कालावधी गेला. त्यांचा त्यांनी राजीनामा दिला नाही किंवा नेत्यांनी घेतला नाही याबद्दलचा अधिक मला माहिती नाही. आणि त्यामध्ये त्यामुळे त्यांना जा जे रघुवीर जाधवना सव्वा वर्ष मिळणार होतं ते मिळालं नाही आणि त्यांना अडीच वर्ष तसंच थांबावं लागलं. म्हणून त्यांनी आग्रह केला की मला सहा महिने तरी द्या.
आणि आणि बागल गटांच्या नेत्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण आग्रह धरला की तुम्ही सहा महिने द्या. मग यांचे अडीच वर्ष संपल्यानंतर पाटील गटाच्या जे नेते आणि कार्यकर्ते आहेत त्यांनी हा आग्रह त्यांचा ग्राह्य धरला नाही. त्यांनी ठरवलं की बाबा आपली अडीच वर्षे त्यांच्या नियमाप्रमाणे संपलेली आहेत त्यांची, तर आता आपल्याला अडीच वर्षाचा सरपंचाचा मान आपल्या गटाला मिळाला पाहिजे. म्हणून मग यांनी स्वतंत्ररित्या तयारी केली. त्याला जगताप गटाचे जे नगर ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांनीच पाठिंबा दिला. त्यानंतर संजय मामाच्या गटाचे जे आहेत त्यांनी पाठिंबा दिला. मग थोडक्यात तालुक्यामध्ये जे काही इतर सगळ्या गटातटाचे किंवा कुठल्याही व्यक्तिगत हे माणसं होती, स त्याचे जे सदस्य होते त्या सर्वांनी एकत्रित एकत्रित पाठिंबा दिला. मग त्यानंतर बागल गटाने या सगळ्या गोष्टी पाहून त्यांनी आमच्याबरोबर आले आणि सर्वच गटतट विसरून सर्व गावांनी एकत्रित विचार करून सगळ्यांनीच ठरवलं की आता कोणत्याही गटातटाचा विचार न करता आपण एकत्रित सगळेजण मिळून सरपंच आपण फायनल करूया, त्याप्रमाणे झालेलं आहे. त्यामुळं जाधवची नाराजी त्यामध्ये काही राहिली नाही. तेही स्वतः माझ्याबरोबर होते, त्या निवडीमध्ये होते, प्रक्रियेमध्ये होते. त्यांनी स्वतः सगळ्या जल्लोषामध्ये त्या गुलाल उधळण्याच्या ह्याच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा स्वतः त्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे नाराजी आता आमच्या गावामध्ये कोणत्याही सदस्याची किंवा कुठल्याही कार्यकर्त्याची ग्रामपंचायत लेवलला कोणत्याही प्रकारची नाराजी नाही.
सरपंच म्हणून तर तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, परंतु तालुक्यामध्ये आता म्हणजे Aam_adami_partyचं काम कशा प्रकारे इथं बळकट करण्याचं काम तुम्ही करणार आहात?
मी माझ्या गावातून तरी सुरुवात करतो आहे की जेणेकरून जे केजरीवाल साहेबांचा पॅटर्न आहे तो गावापुरता आणि मग त्याचा प्रसार तालुक्यापुरता कसा करता येईल याचा मी प्रयत्न करत राहील. कारण आत्ताच्या आत्ताच्या राजकीय जी परिस्थितीनुसार Aam_adami_partyच्या कामाची किंवा त्यांच्या आदर्शाची गरज आहे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या ठिकाणी शा सामान्य माणसाला जी महागाई झालेली आहे ती महागाई मस महागाईतून बाहेर काढण्याचं जर का गरज असेल तर त्याला Aam_adami_partyसारखाच पक्षाची गरज आहे. कारण एवढी महागाई वाढते तरीही दिल्लीचं सरकार तोट्यात नाही, फायद्यात आहे. एवढ्या लोकांना सुविधा फुकट दिल्यात, फ्री ऑफ कॉस्ट दिल्यात, तरी ते तरी ते भारतातलं एक नंबरचं सरकार सरकार आहे आता जाहीर केलं जातंय. मी जेव्हा दोन वर्ष Aam_adami_partyचं दिल्लीमध्ये सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत तेव्हा मला ही कल्पना आहे की हे जर आपण भ्रष्टाचारमुक्त केलं तर हे खरोखरच सत्तेमध्ये या जनतेच्या सेवा करणारं सरकार दिसेल. आणि मी हा प्रयत्न करेन की आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा गावोगावी याचा प्रसार व्हावा, प्रचार व्हावा आणि सर्वांनी मिळून त्याला सहकार्य केलं तर आपल्याला ह्या तालुक्यामध्ये सुद्धा त्या प्रकारचं काम करता येईल.
जिल्हाध्यक्षांनी ज्या प्रकारे आता सांगितलं की येणाऱ्या लोकसभा विधानसभा यासाठी आमची बांधणी असेल, तर स्थानिक पातळीवर आता ज्या प्रकारे तुम्ही सरपंच झालेला आहे त्या अनुषंगाने इतर ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद यामध्ये उमेदवार उभा करण्यासंदर्भात आपली कशा प्रकारे मोर्चे बांधणी असेल जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली?
आता जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे हा पक्ष या सर्व प्रकारच्या निवडणुकामध्ये उतरणार आहे आणि तो उतरताना या एकवीस पक्षांचं जे गठबंधन झालेलं आहे त्या गठबंधनाप्रमाणेच ते जे काही त्याच्यातून डिस्ट्रीब्युशन होईल, म्हणजे एकाच पक्षाच्या स्वतंत्र पक्ष उद्या त्या प्रत्येक ठिकाणी उतरणार आहे का ग्रुप एकत्र होऊन उतरणार आहे ह्याचं नियोजन पक्ष करेल वरच्या पातळीवरून आणि त्यांचं जसं नियोजन होईल त्या नियोजनाप्रमाणे त्यांना जास्तीत जास्त सहकार्य करायचा मी प्रयत्न करेन. मला जेवढं प्रत्येक गावामध्ये जाऊन किंवा माझ्या शेजारच्या गावामध्ये जाऊन जेवढ्या गोष्टी करता येतील तेवढ्या मी करायचा प्रयत्न करेन. कारण आता भविष्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे मी सर्वच पक्षांचं बघतोय की Aam_adami_party दुसरा पर्याय उरलेला नाही की जो आपल्या देशाला किंवा गावाला किंवा राज्याला भ्रष्टाचारामधून बाहेर काढेल. सत्यतेमध्ये आणि बोलण्यामध्ये खूप मोठा फरक आहे. मी दिल्लीमध्ये स्वतः बघितलेलं आहे की केजरीवाल साहेबांनी केलेलं काम. मी जेव्हा तिथं दोन वर्षे त्यांचं सरकार होतं आणि त्याच्यामध्ये पाहत होतो तेव्हा त्यांनी सत्तावन्न I S officer suspend केलेले होते आणि हा मोठा बोर्ड लावलेला होता. दिल्लीमध्ये करोलबागमध्ये मोठा बोर्ड लावलेला होता, त्या बोर्डवर त्यांनी नावं डिस्प्ले केलेली होती. इतकी मोठी पारदर्शकता ही माझ्या मते अजून तरी कुठल्या पक्षात किंवा कुठल्या माणसाने केली नाही. दुसरी गोष्ट, अरविंद केजरीवाल हे हायली एज्युकेटेड व्यक्ती आहे. ते खरोखरच I S officer असताना सुद्धा नोकरी सोडून एका देशसेवेसाठी त्यांनी ते वाहून घेतले आणि त्या सत्तेत आणले. तर मला वाटतं की त्या आदर्शाच्या पाठीमागं आपण आपण सुद्धा जेवढं जमेल तेवढं प्रयत्न आपण करणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे मी करणार आहे.
आता आपण सांगितलं की गावामध्ये विकासात्मक कामं झाले नाहीत किंवा ते तशा प्रकारे मी करण्याचा प्रयत्न करणार. याच्या आधीचे जे सरपंच होते धनंजय झिंजाळे यांच्या माध्यमातून गावचा विकास कुठला झालेला नाही.
नाही, झालेलं नाही म्हणता येत नाही. गावामध्ये कामं झालेली आहेत. धनंजय झिंजाडेच्या काळात सुद्धा जे काही गावात काम करायचे ती करण्यात आलेले आहेत, करण्यात आलेली आहेत. असे काही अजिबातच काम झालं नाही असं म्हणता येईल. पण ज्या प्रमाणामध्ये किंवा ज्या ज्या स्पीडने काम काम व्हायला पाहिजे मला वाटतं त्याप्रमाणे ते कमी कमी अधिक प्रमाणात झाले. म्हणून मी जे काही आता अडचणी ज्या राहिलेल्या कामं आहेत किंवा जी गरजेची कामं आहेत त्याला त्याला वेग देऊन गती देऊन करायचा माझा प्रयत्न राहील.
तुम्ही सगळंच विचारलं हो,
हा, बाकीचं विचारायचं आता काय ठेवलंच नाही.
ए पासून ते झेड पर्यंत.
सगळं सगळं विचारू काय
ओके झाला.
फक्त एवढंच विचारायचं, शिंदे साहेब आता तालुक्याचं नेतृत्व करणार का, एवढं राहिलं फक्त. ते त्यांनी सांगितलं एकवीस पक्षाचं.
त्यांनी सांग.